राष्ट्रवादी आमदार अपात्रता सुनावणीला आजपासून सुरुवात. राष्ट्रवादीचे दोनही गट याचिका आणि त्यावरच्या उत्तराची कागदपत्र एकमेकांना सादर करतील. महायुतीच्या बैठकीत घटक पक्ष नाराज. लोकसभा निवडणुकीसाठी तुम्ही घटक पक्षांना जागा किती देणार की फक्त तुमच्या तीनही पक्षांमध्येच जागांचं वाटप होणार, घटक पक्षांचा सवाल. लोकसभेच्या निवडणुकीत भाजपच्या 90 खासदारांचं तिकीट कापलं जाण्याची शक्यता. 160 जागांची पहिली यादी येणार. आज पंढरपूरमध्ये ओबीसी नेत्यांचा महाएल्गार मेळावा. मेळाव्यातनं ओबीसी नेते कुणावरती निशाणा साधणार याकडे लक्ष. ओबीसी महाएल्गार मेळाव्याला मंत्री छगन भुजबळ हजर राहणार, तर मराठा समाजाकडनं छगन भुजबळांना चपलांचा हार घालण्याचा इशारा. तर आपण पंढरपूरला जाणार, जर कुणी चप्पल फेकणार असेल तर त्यांचं स्वागत, भुजबळांची प्रतिक्रिया. पोलीस कॉन्स्टेबल शिवाजी सरक यांना मारहाण केल्याप्रकरणी भाजपा आमदार सुनील कांबळे यांच्याविरोधात गुन्हा. ससून रुग्णालयातल्या कार्यक्रमात आमदारांनी कानशिलात लगावली होती. सत्तेची मस्ती असल्यामुळेच मारहाण, कायदा हातात घेऊन संरक्षण करणाऱ्या पोलिसांवरती हात उचलला जाणार असेल तर कायदा सुव्यवस्थेचं काय, विजय वडेट्टीवारांचा सवाल. सुनील कांबळेंनी केलेलं कृत्य भाजपच्या संस्कृतीत बसत नाही. चुका झाल्या असतील पण मारहाण हे त्याचं उत्तर नाही, आमदार रवींद्र धंगेकरांची प्रतिक्रिया. पश्चिम रेल्वेवरती आज रात्री 1 ते रविवारी पहाटे 4 वाजेपर्यंत ब्लॉक. ब्लॉकच्या कालावधीत चर्चगेट ते मुंबई सेंट्रल दरम्यान जलद मार्गावरच्या लोकल धीम्या मार्गावरनं चालवल्या जातील. मध्य हार्बर रेल्वे मार्गावरती उद्या मेगा ब्लॉक. मध्य रेल्वेच्या माटुंगा मुलुंड अप आणि डाऊन जलद मार्गावर तर हार्बरवरच्या पनवेल वाशी अप डाऊन मार्गावरती मेगा ब्लॉक असेल. अयोध्येमधल्या राममंदिर उद्घाटन सोहळ्यासाठी महाराष्ट्रातल्या 889 व्यक्तींना निमंत्रण. 534 विशेष निमंत्रित, 355 साधू संतांनाही निमंत्रण. कोरोनाच्या अनुषंगानं रुग्णाला भरती करण्याची आवश्यकता नसेल तर 5 दिवस गृहविलगीकरण करावं. टास्क फोर्सनं जाहीर केली मार्गदर्शक तत्व. राज्यामध्ये नव्या 146 कोरोना बाधितांची नोंद, तर 129 रुग्ण बरे. राज्यातील ॲक्टिव्ह रुग्णसंख्या 931. नाशिकमध्ये गारठा वाढला, तापमान 11 ते 12 अंश सेल्सिअसवर. रविवार कारंजा परिसरातील चांदीच्या गणपती बाप्पाला गरम कपड्यांची ऊब. आमदार रोहित पवार यांच्या पुण्यातील बारामती एग्रोच्या कार्यालयावर ईडीचे छापे, जवळपास 6 अधिकाऱ्यांकडून कारवाई.
छापे पडण्याची गोष्ट आमच्यासोबत पहिल्यांदा होत नाहीये. राजेंद्र पवार यांच्या कंपनीवरही छापा टाकला गेलाय. रोहित पवारांच्या बारामती ॲग्रो कंपनीवरच्या छाप्याप्रकरणी खासदार सुप्रिया सुळेंची प्रतिक्रिया. रोहित पवारांची युवा संघर्ष यात्रा होण्याआधी सुद्धा बारामती ॲग्रोवरती कारवाई झाली आहे. मंत्री अनिल पाटील यांची माहिती. त्यामुळे संघर्ष यात्रेचा आणि या कारवाईचा काही संबंध नाही, अनिल पाटील यांची प्रतिक्रिया. संघर्ष यात्रा काढल्या म्हणून तुम्हाला सर्व काही माफ असतं का? केंद्रीय यंत्रणेला काहीतरी संशयास्पद आढळलं असेल म्हणूनच तपास सुरू आहे. मंत्री गिरीश महाजनांचं बारामती ॲग्रोवरच्या छापेमारी संदर्भात उत्तर. रोहित पवारांनी जर काहीच केलं नसेल तर घाबरण्याचं कारण नाहीये. बारामती ॲग्रोवरच्या ईडीच्या छाप्यासंदर्भात देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया. शरद पवार गटाचे नेते अनिल देशमुख यांचा रोहित पवारांना पाठिंबा. आजचा संघर्ष उद्याचं सामर्थ्य तयार करत असतो, त्यामुळे लढायचं आणि भिडायचं, देशमुखांचं ट्विट. पवारांसोबत निष्ठेनं आणि ताकदीनं उभं राहण्याचं हे फळ आहे. वाईट याचं वाटतं की आपलेच घरबेदी सहकारी यामध्ये सहभागी आहेत. जितेंद्र आव्हाडांचा अजित पवार गटावरती निशाणा. कुणाची तक्रार आली की त्याचा तपास होतो. महाविकास आघाडीच्या काळात आमच्याही तपासण्या झाल्या. योग्य कागदपत्र दिली, मांडणी केली तर पुढे काहीही होत नाही. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंची बारामती ॲग्रोच्या छापेमारी संदर्भात प्रतिक्रिया. रोहित पवारांनी फसवणूक करत 200 कोटींचा कन्नड सहकारी साखर कारखाना 50 कोटीत घेतला. भाजप नेते किरीट सोमय्यांचा आरोप. आता रोहित पवारांना हिशेब द्यावा लागेल, सोमय्यांचा निशाणा. पुण्याच्या कोथरूडमध्ये कुख्यात गुंड शरद मोहोळ गोळीबारात ठार. ससून रुग्णालयात उपचारादरम्यान मोहोळचा मृत्यू. पुण्यातील शरद मोहोळ हत्या प्रकरणी 8 आरोपींना अटक. मुख्य आरोपी साहिल उर्फ मुन्ना पोळेकरकडनं 3 पिस्तूल जप्त. हल्ल्याच्या वेळेला वापरलेल्या 2 दुचाकी सुद्धा पोलिसांकडनं जप्त झाल्यात. पुण्यामध्ये कुख्यात गुंड शरद मोहोळची हत्या. गुंडाची हत्या त्याच्याच साथीदारानं केल्याची गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांची माहिती. तर गँगवॉर करण्याची हिंमत कोणतंच सरकार करणार नाही, फडणवीसांचं वक्तव्य. वरळी सीफेसवरच्या उंच इमारतींच्या मुद्द्यावरनं हायकोर्टानं नौदल अधिकाऱ्यांचे कान टोचले. वरळीच्या शिवाजीनगरमधील शिवकिरण सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या पुनर्विकासाचा मार्ग अखेर मोकळा. या कामाला नौदलानं पाठवलेली काम बंदची नोटीस हायकोर्टाकडनं रद्द. केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव आजपासून 2 दिवसांच्या बुलढाणा दौऱ्यावर. जिल्ह्यातील सिंदखेड राजा, चिखली, खामगाव आणि संग्रामपूर तालुक्यामध्ये आयोजित करण्यात आलेल्या विविध कार्यक्रमांना भूपेंद्र यादव हजेरी लावतील. 14 जानेवारीपासून राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा. यात्रेचा लोगो आणि थीम सॉन्ग आज लॉन्च केलं जाईल. लोकसभा निवडणुकीच्या तयारीसाठी इंडिया आघाडीच्या नेत्यांची फोनवरनं चर्चा. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार, काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी यांच्यात बातचीत. महादेव बेटिंग ॲप प्रकरणातील ईडीच्या चार्जशीटमधनं मोठा खुलासा. छत्तीसगडचे माजी मुख्यमंत्री भूपेश बघेल यांचंही नाव पुढे.
12 जानेवारीला युवा महोत्सवानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी नाशिकमध्ये येणार. महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मंत्री दादा भुसे आणि क्रीडा मंत्री संजय बनसोडेंनी घेतला आढावा. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाची मुंबई विभागीय कार्यकारिणी जाहीर. सर्वांना समान न्याय देण्याचा प्रयत्न. सर्वसमावेशक कार्यकारिणीचे मुंबई अध्यक्ष समीर भुजबळ यांची घोषणा. पुणे जर्मन बेकरी ब्लास्ट प्रकरणी आरोपी मिर्झा बेग याला हायकोर्टाचा जामीन मंजूर. 1 लाखांच्या जामिनावरती सुटका करण्याचे निर्देश. 2010 साली कोरेगाव पार्कमध्ये झालेल्या स्फोटात 17 जणांचा मृत्यू तर 64 जण जखमी झाले होते. जितेंद्र आव्हाड यांचा वध करू असं म्हणणाऱ्या तसंच त्यांना धमकी देणाऱ्या महंत आणि राजकीय नेत्यांना आव्हाडांचं आव्हान. समोरासमोर येऊन चर्चा करा, आपण मरणाला घाबरत नाही, आव्हाडांचं उत्तर. तर जितेंद्र आव्हाडांचं विधान म्हणजे मूर्खपणाचं लक्षण. प्रसिद्धीसाठी आव्हाडांचं हे विधान आहे. देवेंद्र फडणवीसांचा हल्लाबोल. राज्यपाल रमेश बैस नाशिक दौऱ्यावर. जितेंद्र आव्हाडांवरती कारवाई करण्याची काळाराम मंदिराचे पुजारी महंत सुधीरदास यांची राज्यपालांकडे मागणी. जितेंद्र आव्हाडांची डीएनए तपासणी करा, आव्हाडांच्या आक्षेपार्ह वक्तव्याप्रकरणी मंत्री गिरीश महाजनांची टीका. तर उद्धव ठाकरे आव्हाडांच्या वक्तव्याशी सहमत आहेत का, महाजनांचा ठाकरेंनाही सवाल. तर कोणत्याही धर्माच्या भावना कुणालाही दुखावता येणार नाहीत, राम कदम यांचं वक्तव्य. जर कोणी भावना दुखावण्याचा प्रयत्न केला तर त्याला गजाआड व्हावं लागेल, कदमांचा इशारा. प्रकाश झोतात राहण्यासाठी जितेंद्र आव्हाडांनी प्रभू श्रीरामाबद्दल आक्षेपार्ह विधान केलं, मंत्री विखे पाटलांची टीका. तर शरद पवारांनी आव्हाडांचा राजीनामा घ्यावा, विखेंची मागणी. काही लोक म्हणतात राम तुमची प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे का, पण राम ही राष्ट्राची प्रॉपर्टी. शासन आपल्या दारी कार्यक्रमात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं संजय राऊतांना उत्तर. हिंदू समाजाच्या मोर्चासाठी आमदार नितेश राणे आज सोलापूरमध्ये येणार. तर नितेश राणेंनी सोलापुरात पाय ठेवू नये, पोलीस त्यांच्यावर जिल्हाबंदीची कारवाई पोलिसांनी करावी, ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळींची मागणी. एकनाथ खडसेंनी लोकसभा निवडणुकीला उभं राहून निवडून दाखवावं, महायुतीचे सरकार अपयशी असल्याच्या खडसेंच्या वक्तव्यानंतर गिरीश महाजनांचं खडसेंना आव्हान. औरंगाबाद विमानतळ आणि नवी मुंबई विमानतळाच्या नामकरणावरनं उद्धव ठाकरेंचं केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांना पत्र. विमानतळ नामकरणाची प्रक्रिया वेगानं पूर्ण करावी, ठाकरेंची विनंती. यवतमाळ नगर परिषदेच्या करवाढीविरोधात भाजप आमदारांचं मुख्यमंत्र्यांना पत्र. करवाढ रद्द करण्याची आमदार मदन येरावार यांची पत्राद्वारे मागणी. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या मुलाच्या लग्नाला राजकीय नेत्यांची उपस्थिती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊतांसह इतर नेतेही हजेरी लावली. आरक्षणाचा विषय संपला की दारू पिणाऱ्या टोळीचा विषय संपवणार, मनोज जरांगेंचा इशारा.
बीडमध्ये ठाकरे गटाला धक्का. 40 वर्ष शिवसेना वाढवणारे अनिल जगताप ठाकरे गटातनं शिंदे गटात प्रवेश करणार. दहशतवादी दाऊद इब्राहिमच्या 4 पैकी 2 मालमत्तांचा लिलाव. एका जागेचा लिलाव 2 कोटींना तर एका जागेचा लिलाव 3 लाखांना झाल्याची माहिती. अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमच्या खेडमधल्या जागेचा लिलाव. 170 चौरस मीटरच्या जागेसाठी दिल्लीचे वकील अजय श्रीवास्तव यांनी 2 कोटी 1 लाख रुपयांची बोली लावली. दुधासाठी 5 रुपये प्रति लिटर अनुदान मिळणार. मंत्रिमंडळाच्या बैठकीतल्या निर्णयानंतर शासन निर्णय प्रसिद्ध. डहाणू आणि तलासरीतील काही गावं भूकंपानं पुन्हा हादरली. काल रात्री 9:52 पालघरमध्ये 4.1 रिश्टर स्केल तीव्रतेचा भूकंप. गेल्या 3 दिवसातला पालघरमधला हा दुसरा भूकंपाचा धक्का आहे. मुंबईतील नामांकित संग्रहालयांना धमकीचे ईमेल. छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय, नेहरू सायन्स सेंटरला धमकीचा ईमेल. पोलीस आणि बॉम्ब निकामी पथकाकडनं संग्रहालयाची पाहणी. धुळ्यामध्ये 7 बोगस डॉक्टरांवरती पोलिसांकडनं कारवाई. वैद्यकीय व्यवसायाचा परवाना नसताना सुद्धा रुग्णांवरती करत होते उपचार. त्या ॲलोपॅथी औषधांचा साठा आढळल्यामुळे खळबळ. ठाण्यातल्या गोगीमधील बाबाला समर्पित रेव पार्टीत मोठा खुलासा. यापूर्वी याच ठिकाणी दिवाळी पहाटच्या नावाखाली रेव पार्टीचं आयोजन केल्याची धक्कादायक माहिती. 3 आरोपी अटकेत. ठाण्यामधल्या मुंब्र्यात 8 किलो गांजा आणि 140 कोरेक्स कफ सिरप जप्त. एका आरोपीला अटक. मुंब्रा पोलिसांची मोठी कारवाई. राजस्थानमध्ये जोधपूर भोपाळ पॅसेंजर ट्रेनचे 2 डबे रुळावरनं घसरले. सुदैवानं जीवितहानी नाही. आमदार नरेंद्र भोंडेकरांच्या ताफ्यातील गाड्यांचा अपघात. आमदार भोंडेकर सुखरूप, 9 जण जखमी. यवतमाळमधल्या सावंग गावाजवळ या अपघाताची घटना घडली आहे. अहमदनगरच्या पारनेर तालुक्यातील वारणावाडीमध्ये वडिलांनी मुलांना विषारी औषध पाजून पत्नीसह गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या घटनेतनं 9 वर्षांची मुलगी बचावली आहे, तर 6 वर्षांच्या मुलाचा मृत्यू झालाय. आत्महत्येचं कारण अस्पष्ट आहे. वाशिमच्या रिसोड तालुक्यामध्ये दुचाकी चोरणारी टोळी गजाआड. 3 आरोपींना अटक. आरोपींकडनं 11 दुचाकी जप्त. बीडमध्ये 10वीच्या विद्यार्थ्याला 4 ते 5 जणांकडनं मारहाण. विद्यार्थ्याच्या डोक्याला आणि पाठीला जबर मार. शिवनी माध्यमिक विद्यालयातली घटना. विद्यार्थ्यावरती बीड जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू. मीरा रोडच्या शांतीनगर परिसरात फेरीवाल्यांकडनं अतिक्रमण प्रमुखांना शिवीगाळ आणि धक्काबुक्की. नयानगर पोलीस स्थानकात गुन्ह्याची नोंद.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.